कुठशी
आहे ना, जवळच आहे.
ठीक आहे, खिडकीवरच आहे.
खिडकीवरच आहे का? बोट काढू द्या. बारकाच आहे.
तेव्हा
हम्म, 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 हम्म.
दिसलं बॅटरी दाखवून दे का असं द्या.
दिसला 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 दिसला. तर बघा मित्रांनो की आज आपण ढवळेश्वर या ठिकाणी आलेलो आहे बघा. आणि आज बऱ्याच दिवसानंतर हा साप आपल्याला सापडलेला आहे. तर बघू शकता तो कशा पद्धतीने या ठिकाणी बसलेला आहे. बसलाय का तर अडकला आहे त्यात आपल्याला बघायचं आहे. तर हा कॉमन स्नेक आहे आणि पूर्णपणे बिनविषारी. आता लोक याला मण्यार समजतात, कारण हा याच्यावरती पट्टे वगैरे बघून लोकांना हा साप मण्यार साप वाटतो आणि विषारी समजून त्याला लोक मारतील. परंतु आपण तसं कुठल्याही प्रकारचं त्याला पळून द्यायचं नाही बघा मित्रांनो. तर तो पळण्याचाच प्रयत्न करत होता आणि तो आता आपल्याला खेचण्याचा वगैरे प्रयत्न करतोय. तर तो आत आत निघाल्यामुळं आपण त्याला पटकन या ठिकाणी पकडलेला आहे. तर अतिशय तापट असणारा साप आहे बघा. भारतातील दोन नंबरचा तापट असतो. सरासरी बघा अडीच ते तीन फुटापर्यंत वाढतो आणि या सापापासून धोका होत नसल्यामुळं त्यांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान करू नका. तर तापट असल्यामुळं थोडंसं आपण ग्लव्ज वगैरे वापरायला पाहिजे त्या. तर आता आपण थोडीशी बॅग वगैरे पकडून त्यातनं ग्लव्ज काढून याला पकडूया.
चार बोट आहे बघा.
हम्म, तेच ना, त्याला इजा होणे हो, दुसरं काय नाही. हो का, कसं चावतंय बघितलं का?
हम्म.
बघा व्हिडिओमध्ये दाखवा ते कसं चावतंय बघा. म्हणून तर आपण ही ग्लव्ज घातली ती, ह्याच्यातनं आपल्याला दात लागणार नाही.
हम्म.
तर बघा मित्रांनो, हा अतिशय तापट असणारा साप आहे आणि चावतो पटकन, म्हणून याला आपण ग्लव्ज घालून दरवेळेला पकडतो बघा हा साप. आणि दुसरा येरोळा म्हणतो आपण, पाण्यामध्ये राहणारा देवळ, तर तो साप तो एक नंबरला आणि हा दोन नंबरला तापट असतोय.
हम्म.
म्हणजे की कसं होतंय की चावला की म्हणजे त्याला आपण स्पर्श केला की ते दुसरं काय करतच नाही, पटकन चावायला बघतो.
हम्म.
फक्त जखम होणार, दात लागणार, त्यापेक्षा आपल्याला काळजी घेऊन आपण पकडलेलं चांगलं. हो का, चावतंय का पटापट पटापट ना त्या ग्लव्जला चावतोय या. बघा, इंग्रजी नाव कॉमन स्नेक, मराठीमध्ये कवड्या आणि हिंदीमध्ये कोवडीवाला साप असं म्हणलं जातं. ते डोळ्याच्या बाहुली बघा कसे आहे, काळ्या रंगामध्ये आहे आणि थोडीशी बाहेरच्या बाजूला आहे, चॉकलेट रंगाची जीभ आहे आणि त्याचा रंग पण चॉकलेट आहे पूर्ण, आणि शरीरावर पांढऱ्या पांढऱ्या रेघ आहे त्या बघा.
हम्म.
आणि या सापाचं एक वैशिष्ट्य असतं की हा साप उभ्या भिंतीवरती सहज चढू शकतो. लक्षात घ्या, याचं म्हणजे की समजा या ठिकाणी जर आपण सोडला तर तो उभ्या भिंतीवरती सहज वर जाऊ शकतो, कारण याचं प्रमुख खाद्य पाल आहे आणि पाल खाण्यासाठी हा साप कुठेही भिंतीवरती चढू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
बाथरूममध्ये बऱ्यापैकी हा साप आढळून येतोय बघा मित्रांनो. विषारी नसल्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. तो बघा कसा चावतोय बघा, जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत तो चावतच राहतोय.
हम्म.
तापट साप आहे, तर त्याला आता आपण पॅक करून घेऊया.
जर सोमात
द्या माझ्याकडे, काय काळजी करू नका. त्याला बाटलीमध्ये जात नाही लवकर तो, तरी पण आपण घालवायचं त्याला.
आपण लय ह्याला देतो.
नाही नाही भ्यायचं नाही, घाबरायचं नाही.
हां.
कसं असतं माहिती आहे का, साप म्हणजे आपल्याला चावायसाठी आलेले नसतात घरात, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. काय होते, आपल्याला त्या सापाबद्दल माहिती नाही, त्यामुळे आपण घाबरत असतो. अजिबात बाबा चावतंय कसं ताकदीन चावतंय, आणखी निबार चावतंय. त्याला वाटतंय आपण त्याला मार. आता आपण रिवर्स टाकला याला, बघूया. व्हिडिओ चालू केलाय कारण ते फोन आले कट होतोय.
हम्म.
हो, कोणाचा फोन आलता ना?
हम्म. हो.
कोणाचा आहे?
भगवान धमाले काहीतरी.
हो हो, त्यांच्याकडे जायचं आहे आपल्याला.
ते कोणत्या गावाला?
रिवर्सच येतंय, हा पुढं पुढंच येतंय, रिवर्स आहे ना.
आमच्या एक पुतण्याचा मुलगा धरत होता.
बर,
तोच की रणजित.
हा हा रणजित कांबळे वे, हा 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 विटेमध्ये.
हां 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 मग त्यानं फोन केला, मी बंद केले,
हो चांगलं आहे किती पण.
तो म्हणला बंद केले धरायचं.
सांगतो मित्र.
हम्म हम्म हम्म.
मग तुम्हाला आमच्या मुलाचा फोन आला असेल, सुशांत कांबळे.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. मला सुशांतनंच फोन केला होता अगोदर, पण नंतर नंतर म्हटलं हे बाहेर तरी ये, असा तरी जा, कसा तरी जा, पण जा, जाण्याला महत्व आहे.
हम्म.
दमवते हो बिना कामाचं, आज जाणार आहे का? चला चला आता बाहेर येऊ नका, चला. टोपण द्या. हां, काय घाबरू नका, चला.
तर बघा मित्रांनो की आपण थोड्या वेळापूर्वी ढवळेश्वरमध्ये पकडलेला कॉमन वुल्फ स्नेक हा साप निसर्गामध्ये सोडलेला आहे. तर बघा आपल्याकडं अजून एक धामण जाती साप आहे बघा, तो आपण एच पी कॉलेज या ठिकाणी पकडला होता ऑफिसमध्ये. तर तो या साप आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तोही साप आता अगदीच्या पद्धतीनं निसर्गामध्ये गेलेला आहे. तसंच बघा आपण भवानीनगर गावामध्ये एक इंडियन रॅट स्नेक एक जनावराच्या गोट्यामध्ये एक साप पकडला होता. तर तो देखील आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. आपल्याला रमेश इंगवले यांनी कॉल केला होता बघा, तर तो देखील साप आपण निसर्गामध्ये सुरक्षित सोडलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.